तर हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर व्हिडिओ करायचं कारण खूप महत्त्वाचं आहे. एक मिनिट, क्लॅरिटी वाढवू द्या. माझ्या रूममध्ये अंधार आहे, त्यामुळे हे असं दिसत आहे ब्लर ब्लर. एक मिनिट, आता तर काळं दिसते. ओके, तर चमकतंय जास्तच. तर व्हिडिओ काढायचं कारण खूप खास आणि महत्त्वाचं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी तीन वर्ष झालं व्हिडिओ बनवते, जसा वेळ भेटन तसं, कधी कधी फुल टाईम बी दिला आहे, पण शेवटी नशिबाच्या गोष्टी असतात त्या. पण माझं यूट्यूब चॅनल मोठं व्हावं हे अपेक्षित होतं, कारण इंस्टाग्रामला माझे भरपूर फॉलोअर्स आहेत, दोन तीन लाख फॉलोअर्स आहेत, पण इथं इकडं काय झाले नाहीत. पण मी प्रयत्न करणं कधी सोडलं नाही आणि माझं चॅनल मोनिटाईज पण आहे, त्याच्यातच आनंदी आहे मी. चॅनल छोटा आहे, दोन तीन पेमेंट पण काढलेत मी, नाही असं नाही, पण मला वाटत होतं मी दोन्ही पण करावं, जॉब करावं, काम करावं, कारण मी पण एक सिंगल मदर आहे आणि मला माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी आहे. माझ्या नवऱ्याने मला सोडून दिले, खूप दिवस झालं, सात आठ वर्ष झालं, तुम्हाला सांगायची काही गरज नाही. पण आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन येणार असतील तर त्यांच्या माहितीसाठी सध्या सांगते की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्याकडं रिअल लाईफ म्हणजे माझी रिअल लाईफ तुम्हाला माझ्या चॅनलवरती दाखवली जाते आणि दाखवली जाणार आहे. कंटिन्यू माझ्यासोबत काय घडलं काय नाही. आता हे माझा अशी एकही व्यक्ती नाही की ती माझ्यासोबत आहे, बाकी सगळे माझ्या विरोधात आहे. माहीत नाही का, मी कोणाचं काही वाईट केलं नाही, मी कोणासोबत वाईट वागले नाही, तरी सध्या सगळे जण माझ्या विरोधात आहे. माझ्यासोबत कुणीही नाही आहे, सध्या मी एकटीच आहे. माझ्यासोबत असतील तर माझे घरचे लोक असतील आणि माझी मुलं असतील, ह्याच्या व्यतिरिक्त कोणीच नसू शकते माझ्यासोबत आणि नाही आहे. त्यामुळं लोकांना ना खूप आनंद होतोय की माझी वाईट परिस्थिती बघण्यामध्ये. लेडीज बाहेरच्या आता नवीन जे जुटल्या सोशल मीडियावरती ते म्हणजे असे बरेच लोक आहेत की मी त्यांचे नाव सध्या घेऊ शकत नाही, इतके लोक आहेत की मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत. तर मी अशी एक मुलगी म्हणजे रॉयल आहे आणि इमानदार. माझा बाप इमानदार आहे, मी इमानदार बापाची इमानदार अवलाद आहे आणि हे खरं आहे. माझ्या आयुष्यात खूप फ्रॉड लोक आले, खूप हद्दीच्या बाहेर फ्रॉड लोक आले, पण मी त्या गोष्टी सहन करीत गेले. का तर मला जॉब करायचा होता. जॉब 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 करून माझं पार हे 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 सगळं मानसिक ताणतणावानं जागेवर राहिलं नाही. आज तारीख किती आहे, वार कोणता आहे, काहीच माझ्या लक्षात राहत नाही. एवढं माझं वाईट परिस्थिती झाली. जशी मी दिसते तशी नाही, मधल्यामध्ये फक्त एक जिवंत मडा असल्यासारखं माझं आयुष्य जगते मी, काहीच नाही आहे.
लोकांना माहीत नाही माझे व्हिडिओ बघण्यात इंटरेस्ट आहे की नाही, असो किंवा नसो, मी माझं काम करत राहणार आहे. आणि खूप दिवस झालं, तीन चार महिने झालं इथं जॉब करत होते अंबेजोगाईमध्ये. मी पुण्याला जॉब केले, खूप जॉब केले मी पुण्यामध्ये. थोड्या थोड्या दिवस का होईना खूप जॉब केले. मी हैदराबादमध्ये थोड्या दिवसच जॉब केला, मी लातूरमध्ये जॉब केला, अहमदपूरमध्ये केला, परळीमध्ये केला, अंबेजोगाईमध्ये केला, खूप ठिकाणी मी काम केलं बऱ्याच शहरामध्ये. आणि अजून बी बऱ्याच शहरामध्ये जॉब करायची माझी ताकद आहे आणि मी एक स्ट्रॉंग मुलगी आहे, त्यामुळे मी करू शकते. पण समाज इतक्या खालच्या थराला उतरलाय ना, तुम्ही जे म्हणतात ना इमानदारीनं काम केल्यावर आपल्याला काहीच कमी पडत नाही, इमानदार राहा, चोरी आणि शिंदळकी कधी करू नका. जेव्हा एकटी बाई बाहेर पडते आणि जगते ना, तिला विचारा तिच्या वेदना काय आहेत. कस कदाचित जी सुशिक्षित बाई आहे त्यांचं मला नाही सांगता येणार, पण माझ्यासारखी आठवी शिकलेली मुलगी खूप म्हणजे खूप मोठ्या संकटात येते, हे माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. कारण माझ्या इतक्या नोकऱ्या गेल्या, त्याच्या मागचे तुम्हाला कारण माहीत नाही. लोक फक्त हे म्हणायला उभे आहेत की हिच्यासोबतच असं का होतंय, हीच फालतू आहे, हिची वागणूकच चांगली नाही, ही नाची आहे, व्हिडिओ कुठं जिथं जाईन तिथं व्हिडिओ बनवते, हिचं काय खरं, हिचं कामावर लक्ष नसतंय, हिला फक्त नाचायचं खायचं येडं. माझ्या घरात पसारा नाही, मी दाखवू बी शकत नाही, कारण ती जो जो माझा नवरा आहे ज्याच्यासोबत माझं लग्न होऊन गेलंय, आमचा डिवोर्स झालेला नाही आहे अजून, पण डिवोर्स होईन कधी माहीत नाही आहे, कारण तो डिवोर्स घ्यायला बी तयार नाही, प्रॉपर्टी द्यायला बी तयार नाही, लेकरांचं ते त्याचं नाव लावो ही सध्या इच्छा नाही आहे, डॉक्युमेंट सध्या माझ्यापर्यंत पोहोचले नाही. मी एक मजबूर आई माझ्या लेकरासाठी जीवन जगते, मला नाही त्या लोकांचा त्रास सहन करावा लागला आहे. सासरचं सासरचं झाल्यानंतर माहेरचं केलं, माहेरचं झाल्यानंतर जगादुनियाचा मला ताप सहन करावा लागत आला आणि आत्तापर्यंत सहन करत आले ना. मी कुणाच्या एका रुपयावर मी जगते ना कुणाच्या पैशावर, कुणाच्या आशावर, अपेक्षावर जगते. मी मी स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या बळावर जे बी आहे, जे बी दिसते ती माझ्या स्वतःच्या कष्टावर आहे. भले माझ्याकडे प्रॉपर्टी नाही आहे, मी काही कमवलं नाही, पण दोन पैसे कमवून खाते, ते काम करून खाते, हे मला माहिती आहे. बाकी सगळे पावला पावलावर ह्या जगामध्ये माझे दुश्मन आहेत, माझं कोणीच नाही. त्यामुळे मी व्हिडिओ टा काढायचं टाळले. लोक हसायला लागलेत माझ्या परिस्थितीवर आणि हा तमाशा होत गेला. मी तो कंटेंट दिला यूट्यूबला, पण लोकांच्या नजरात तो तमाशा बनलाय. लोक नावं ठेवायला लागली, कुणी हसायला लागली, कुणाला वाईट वाटलं ह्या गोष्टीचं, कोणाला आनंद झाला, आणि त्या नराधमाला, त्या रावणाला तर भरपूर आनंद झालाय. त्याच्या भेनं भेनं मी परिस्थिती सांगणं सध्या सोडून दिलं. तुम्हाला माहिती आहे, एक व्हिडिओ टाकला होता, आता मी तो व्हिडिओ डिलीट केलाय कारण मला वाढवायचं नव्हतं.
मला वाटते माझे मला लेकर आहेत, माझ्याबरोबर माझ्या लेकराची इमेज राहिली पाहिजे आणि ते इमेज तर राहणारच आहे त्यांची, कारण माझ्या मुलीचं खूप मोठं स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. माझा जीव गेला तरी हरकत नाही, पण मी तर थांबणार नाही आहे. आता आता मला बरेच कमेंट आल्यात की तू जॉबवर गेली नाही का, जॉबवर गेली नाही का. मी फेसबुकला पण पोस्ट सोडली की माझ्या जॉबच्या विषयी काय झालं काय नाही, पण आता सध्या त्याच संदर्भात मी तुम्हाला बोलते. आता ते काय बोलतात, अशा बऱ्याच महिला पण आहेत, त्या म्हणतात मला की ती मुलगी खूप डेंजर आहे, तिच्या नादी लागायचं नाही. आणि कुठल्याच महिला माझ्या संपर्कात नाही आहेत. मी त्यांना डेंजर वाटते, मी त्यांना थर्ड क्लास वाटते, एक्स वाय झेड त्यांना वाटते, पण माझ्या परमेश्वराला, माझ्या देवाला माहिती मी कशी आहे ती. आणि मी माझ्या कष्टाने जगते, मी कोणाला दोन रुपये मागून जगत नाही किंवा मी वाईट धंदे करून जगत नाही, मी काम करून खाते, मला एवढंच माहिती. तर मी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्ट सांगत गेले. त्यावेळेस लोकांना वाटलं की हीच वाईट आहे म्हणून असं होतं हिच्यासोबत, पण हरकत नाही, मला वाईट म्हणलं तरी हरकत नाही आहे, काही हरकत नाही आहे. कारण तुम्ही वाईट म्हणल्यानं आणि चांगलं म्हणल्यानं माझी परिस्थिती बदलणार नाही. मला सगळे गोष्टी खेटायच्यात, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी फेस करायच्यात. आज पण कसं कसं फेस करत आले माझी मला माहिती आहे. आणि मी बिझनेस करावं ना, करू शकते बिझनेस, पण मी प्रॉफिट आणि लॉस ह्या दोन गोष्टीचा विचार केला. मला प्रॉफिट झालं तर ते सहन नाही होणार, कारण माझ्याकडे एवढं इन्कम नाही आहे, त्यामुळे ते नाही ते नाही करू शकत, इस ह्यासाठी मी करत नाही. आता मी आंबेजोगाईमध्ये नोकरी करत होते, चार महिने झालं. माझे मुलं इथं जवळ आहेत, मला आनंद होता त्या गोष्टीचा. आणि एवढ्या मुलामध्ये धाड धाडसावणी इतके मुलं, एक सध्या मुलगी त्या हॉटेलवर कामाला नव्हती. आणि विचार करा, ज्या लोकांनी माझ्यावर संशय घेऊन मला सोड म्हणजे कामावून काढायचा प्रयत्न केला होता, त्यांनाच नोकरीहून काढलं गेलं होतं. ही त्या परमेश्वराची कृपा होती म्हणायचं. आणि तितक्यापर्यंत आतापर्यंत ठीक होतं. ती वेळ माझ्यावरली टळली, मी कामावर राहिले. आणि काम लोकांचं असलं ना, जसं की दुसऱ्याची जमीन आहे, त्या जमिनीची मालक मी आहे. मी एक माणुसकीनं परिस्थिती बघून समोरच्याचं पोट भरण्यासाठी मी त्याला मान्य करू शकते, पण ह्या जगात फक्त स्वार्थ बघितला जातो, स्वार्थ. आता हा व्हिडिओ माझ्या गावातले नातेवाईक सगळे बघतात, पण त्यांना हात जोडून विनंती, मायबाप हे बघा, मी काय तुमची दुश्मन नाही, पण मी खरी परिस्थिती मांडते आणि खरी परिस्थिती मांडते म्हणूनच मी हे तळमळीनं बोलते की अशी वेळ दुश्मनावर सध्या येऊ नये जी माझ्यासोबत आज घडते. पण तरी बी मी खचले नाही, दमले नाही, आहे त्याच जागेवर आहे, काहीतरी होईल ह्या अपेक्षेनं बसलेले आहे मी. आणि जेवढे पण लोक मला जॉब बघणारे होते ना, ते पण रावणं फक्त वाईट दृष्टिकोनानं बघणारे होते माझ्याकडं. त्यांच्या तावडीतून मी तर म्हणजे कसं कसं लांब राहिले, कसं कसं फेस केले माझ्या माझ्या जीवाला माहिती. त्या लोकांना मी अजिबात संपर्क केला नाही की तुम्ही मला नोकरी बघा, आणि अजून कोणालाच केला नाही वैयक्तिक. आ मी जर खरेची असेल तर मला जॉब नक्कीच लागेल आणि नक्कीच मी दुसरा जॉब शोधल. पण तो जो नराधम आहे ना, त्याला सध्या सांगते, तुला जरी आनंद होत असला हा व्हिडिओ बघून की माझी नोकरी गेलेली आहे त्यासाठी, आणि पब्लिक जेवढे जण माझे काय पाचशे सहाशे लोक, आता मला सपोर्ट सध्या यूट्यूबवरनं कमी झालेला आहे, कारण माझे डेली ब्लॉग येत नाहीत, मला वेळ भेटत नव्हता, माझी माझं आरोग्य चांगलं राहत नव्हतं, मला खूप म्हणजे खूप त्रास व्हायला होता. मी पंधरा दिवस झालं गावी गेले होते आणि पंधरा दिवसाच्या खाली आमच्या हॉटेल मॅनेजरनं मला स्वतः येऊन म्हणलं होतं की तू तू मला हवीस, मी तुला साथ देऊ शकतो. त्याचं म्हणजे एक व्यक्त त्याची एक मत व्यक्त केलं माझ्यापाशी की तू हे बघा, ज्यावेळेस एकटी बाई चलते ना त्यावेळेस तिला त्रास देणारे लोक भरपूर असतात. आता सगळेजण म्हणतात ही जिथं जाईन तिथले व्हिडिओ टाकते, रिअल सांगते आणि हिची इज्जत घालवते, पण ह्यात मला वाटत नाही माझी इज्जत चालली, पण मी सांगते की त्या माणसाचा एक स्वार्थ होता माझ्या मागं. मला थोडक्यातच सांगायचं, जास्त काही सांगायचं नाही. स्वार्थ असल्यामुळं, त्यांचा स्वार्थ नाही साधल्यामुळं, एक तर त्यांच्या हॉटेलला मुली नव्हत्या, एकच मुलगी होती Pushpa Dhaygude. Pushpa धायगुडेचं काम प्रॉपर होतं. Pushpa धायगुडेला बोलायला तोंडात दात नव्हता, मग काढायचं कसं हिला कामावून, हिच्यापासून आपला काय फायदा आहे, आपल्याकडे मुलं भरपूर आहेत. जो मॅनेजमेंटवाला त्याचे विचार, मी मालकाला दोष देत नाही अजिबात. मला ह्या विषयावर बोलायचं सध्या नव्हतं, पण अशी दुनिया आहे आणि मला ही गोष्ट एक शिकायला भेटली की आजच्या जगात आपण जो म्हणतो ना, लोक आपल्याला अशी म्हणते, ड्रेस घातला तर म्हणते तिनं ड्रेस घातलाय, डोक्यावर पदर पडला तर म्हणते पदर पडलाय. लोक आपण एखादी गोष्ट करायलो चांगली बी तर न गं बाबा लोक नावं ठेवते ना आपल्याला. आपण लव्ह मॅरेज केलं तर नावं ठेवते, मनासारखा नवरा केला, दुसरं लग्न केलं तर लोक नावं ठेवते, रिलेशनशिपमध्ये राहिलो तर नावं ठेवते ना, असा विचार करून चालतो ना. किंवा आपल्या घरामध्ये भांडण झालं तर आपण म्हणतो की नगर जग हसन. जसं की मी आता माझं दप्तर मी यूट्यूबवर मांडले, मला लोक हसतात. एक एक उदाहरण आहे. जगाचा विचार कधीच करू नका, कारण जग फक्त स्वार्थ बघते, स्वार्थ. सगळे आपल्या स्वार्थासाठी उभे. तुम्हाला जगामध्ये लाखोमधला फक्त एकच माणूस दिसेल की त्याच्यामध्ये थोडी तरी इमानदारी असेल, फक्त थोडी बरं का, शंभर टक्के तर नसणार, त्यातली पन्नास चाळीस टक्के त्यात असेल. पण तुम्ही त्याचा जरी विरोध केला समोरच्याचा तर तो सध्या माणूस बदलू शकतो. त्यामुळे तुम्ही जगाचा विचार कधी करू नका, स्वतःला आवडेल तसंच जगा, कारण जग तुमच्यासाठी कधीच होणार नाही. स्वतःचं अस्तित्व तुम्हाला स्वतःला निर्माण करायचं आहे. जसं मला म्हणजे सगळ्यावरच अशी वेळ आहे मी म्हणत नाही, माझ्यावर आहे म्हणून मी सांगते, माझ्यावर आली. माझं जीवन एक संघर्षमय आहे आणि स्ट्रगल खूप आहे माझ्या जीवनामध्ये. आता तर खरा खेळ चालू झाला आहे माझ्या आयुष्याचा. मी रडले पडले, पण मी ह्या व्हिडिओमध्ये रडत नाही. मोठ्या हिमतीनं बोलते की मी हिंमत हारणार नाही. माझे मुलं घडवणार, मुलं शिकवणार आणि त्या नराधमाला त्याचा बदला पण आम्ही घेणार, आम्ही सोडणार नाही. आम्ही आमची प्रॉपर्टीचा हक्क सध्या सोडणार नाही. तुला जरी वाटत असलं माझी नोकरी गेली की माझं कसं होईल, पण मी किती टॅलेंटेड पोरगी ते फक्त माझ्या जीवाला माहिती. मी माझा मोठेपणा म्हणून बी सांगत नाही, मी जगू शकते.
आणि मला काम करायची बी गरज नाही, पण मला डबल कमवायचं आहे. त्यामुळं मी बसून राहण्यापेक्षा मला काहीतरी कमवायचं आहे. माझी कंडिशन खराबच आहे, एवढी पण चांगली नाही, पण जर मी किमान चांगल्यापैकी चांगलं दोन्ही हाताने कमवलं तर माझे पोरं नक्कीच चांगल्या पदाला जातील. हुशार आहेत, बुद्धिवान आहेत, प्रेमळ आहेत, सगळ्या गोष्टीतनं म्हणजे संस्कार भरलेले आहेत त्यांच्यामध्ये. मला द्यायची सध्या गरज नाही ठेवली परमेश्वरानं, त्यांच्यासाठी मला हे सगळं करायचं आहे. तर अशा कृतीचे लोक जगामध्ये आहेत की ते स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचं किती वाईट करू शकतायत बघा. एका महिलेला ती स्वतः, त्यांना माहीत असताना की ती स्वतः काम करून खाऊ शकते, तिचा मुलाचा सांभाळ कर करू शकते, म्हणजे किती किती म्हणजे त्याच्या अंगात बावन्न नखरे असते आणि त्यांनी असं म्हणजे एवढं एवढं वाईट विचार केला माझ्याबद्दल की ही मुलगी आपल्याला जर आपल्यासोबत राहिली तर आपण हिला कामावर ठेवू, नाहीतर हाकलून देऊ. आता ह्याच्यामध्ये मला कमेंट्स करणारे पण भरपूर लोक आहेत, करा. आणि तो नराधम, त्या नराधना नराधमाला तर लय आनंद होईल, पण हा व्हिडिओ तुझ्यासाठी नाही नराधम, हा व्हिडिओ फक्त पब्लिकला दाखवायचा आहे मला की जेव्हा एक बाई जगत असते तेव्हा तिला काय त्रास होतो हे माझ्या व्हिडिओतून शिकायला भेटते. आणि काय जण म्हणतात की रिॲलिटी दाखवू नको, रिले रिॲलिटी दाखवाय बी दम लागते, ती मी दाखवते. म्हणजे माझ्यामध्ये गुण नाही तेच म्हणूनच मी बोलते, जर असतं तर कदाचित बोलले नसते. मी एक रॉयल आहे, माझा स्वभाव छान आहे, इमानदार आहे, मला माहिती आहे. आणि मी जिथं बी काम केलं तिथं इमानदारीनं केलं. आणि मी असा विचार करते की मला ताण होतंय, मानसिक ताण ह्या गोष्टीचा होतंय की आपण एवढे चांगले असताना आपल्यासोबतच असं का घडते. आणि देव बी त्याच माणसाची परीक्षा बघतोय ज्याच्यामध्ये सहन करण्याची ताकद आहे, तो इमानदारीनं लढायला, इमानदारीनं करायला. आणि असे राक्षस लपलेत जगामध्ये, छोट्या छोट्या चार चार वर्षाच्या लेकरावर बलात्कार व्हायलेत. मी तर मोठी आहे, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची, परत निराधार आहे. आहेत आई वडील, माझ्या आईवडिलांना मला कधी दोष द्यायचा नाही, माझ्या आईवडिलांना मला सपोर्ट करायचा आहे. मी एक घरात समजदार करती व्यक्ती आहे. आमच्यामध्ये भांडण तंडण खूप झालं, पण मी त्या गोष्टी कधीच ध्यानात ठेवल्या नाहीत. मी एक आलड मुलगी होय होते, आता भरपूर समज आली मला, आता मी हुशार झाले, आपले तपले कळायला लागले मला. रागाच्या भरामध्ये मी राग भांडणाचे सध्या व्हिडिओ टाकायचे आणि आमचे रिअल भांडणं झालेली घरामध्ये. पण शेवटी ही एक गोष्ट माझ्या लक्षात आली सगळं जग बघितल्यानंतर की आपल्या आईवडिलाशिवाय ह्या जगात त्यांच्या पाठीमागं कुणीच होऊ शकत नाही आपलं, कुणीच. जे आपले कसे असू द्या, आपले आई आणि वडील ह्याच्यासारखी मौल्यवान गोष्ट जगात काहीच नाही आहे. त्यामुळं माझ्या आईवडिलांना पण मला सपोर्ट करता यावा, मला स्वतः स्टेबल होता यावा, माझ्या मुलांकडे बघता यावं, ह्यासाठी मी काही गोष्टी सहन करीत गेले, लांब लांब नोकरी करण्यासाठी गेले मी. पण आता थांबायचं हे सगळं कुठंतरी.
होईल काहीतरी, नक्कीच होईल. पण ज्यांना पण वाटतंय ना मी जॉबवर गेले का नाही, त्यांनी कमेंट करू नका की मी जॉबलाच तिथं गेल, म्हणजे जॉबला जाईन असं नाही. आता दुसरा जॉब बघायला लागेल, कुठं भेटते काय भेटते माहीत नाही. तर मला असं म्हणायचं आहे की जर चांगली नोकरी भेटली तरच करल, नाही तर नाही करल मी नोकरी. काहीतरी मला युक्ती सुचल आणि ते करल मी. तर सांगायचा उद्देश असा आहे की लोकांचा विचार करून जगू नका, स्वतःचा विचार करा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझ्या जवळच्या माणसाने त्यांच्यासोबत मी व्हिडिओ सध्या बनवले, त्यांचं नाव घेत नाही, पण जर समजलं त्याला तर त्याला इशाराच काफी मी बोललेलं. फेसबुक एक मी फेसबुकवर एक पोस्ट सोडली होती की ही दुनिया खरंच स्वार्थी आहे, स्वार्था स्वतःचा स्वार्थ नाही साधला तर लोकांच्या पोटावर पाय देतात, हे त्यांच्या स्वार्थासाठीच एखादी गोष्ट ठेवली जाते. तर तसं माझ्यासोबत घडलं म्हणून मी पोस्ट टाकली तर लोकांनी मला कॉल केले. इतक्या दिवस कधी कॉल नाही केला, पण माझ्या दुःखावर हसण्यासाठी किंवा मला आता पण नोकरीहून काढले म्हणून आनंदमय आनंद घ्यायचा होता, त्यासाठी मला कॉल आला, कुणी तुम्हाला नोकरीहून काढलं. <laughs> एवढे तर माझे शुभचिंतक आहेत. आणि ही यूट्यूब फॅमिली जितके मला सबस्क्राईब करते, इथं सध्या माझं कोणी शुभचिंतक नाही आहे, अजिबात नाही आहे, फक्त माझा तमाशा बघणार आहेत. पण त्याच्यामधले जे दोन लोक आहेत ना, त्यांनी जर मला समाधानीनं बोलले तरी माझं खूप मोठं मन होतंय. आणि हा रिअल व्हिडिओ मला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आनंद आहे. मला ह्याच्यामध्ये माझी इज्जत गेल्यासारखं अजिबात वाटत नाही. एक आहे माणूस, त्याचं पण नाव घेत नाही, तो पण म्हणला की तुझ्यासोबत असंच घडतंय कारण तू चुकीची आहेस म्हणून तुझ्यासोबत असं घडतंय. हो बाबा म्हणलं, मी चुकीची आहे. परत म्हणला तू डेंजर आहे, तू आगाव आहे, तुझं बोलणं म्हणजे खूप काय म्हणते बाबा शुद्ध मराठीमध्ये त्याला, की माझं जी लँग्वेज आहे ते खूप उर्मट उर्मट भाषा आहे माझी. मी शिवी घाण घाण शिवीगाळ करते, त्यामुळंच माझ्यासोबत असं घडतंय असं त्याचं म्हणणं होतं. ओके, तुम्हाला जसं वाटतंय ना तशी आहे मी, ज्याला जशी वाटते तशी आहे मी, आणि माझ्या मनाला काय वाटते तशी माझ्यासाठी आहे मी. ठीक आहे, कोणाला काय वाटायचं ती वाटू द्या, तुम्हाला सध्या व्हिडिओ बघणाराला. पण मी एकच तत्व ठेवलं आयुष्यभर की मी कोणाच्याही जीवावर जगत नाही आणि जगणार नाही आणि हरणाऱ्यातली तर अजिबात नाही आहे. कारण माझा नो माझी नोकरी गेली काय राहिली काय, तुम्ही लोक मला आणून नाही देणार आहे. कुणाला ह्या गोष्टीची कळकळ वाटणारच नाही. त्यामुळंच मी अगोदरच हे दोन शब्द तुम्हाला बोलते की तुम्ही लोक मला आणून देणार नाही, मलाच ह्याच्या दुःखातून बाहेर पडायचे. आणि लोक म्हणतात लग्न करा लग्न करा मुलीचं चांगलं होईल, पण लग्न करून आजकाल कोणाचं चांगलं झालं नाही आणि होणारही नाही. त्यामुळं तर मी दुसरं लग्न करायचा कधी विचार केला नाही. आणि माझ्या पोटाला जे दोन दागिने आलेत त्यांचं मला चांगलं करायचे, मला काही श्रीमंत व्हायचं नाही. त्यांच्यासाठी मी पळते, त्यांच्यासाठी झटते, कारण मी एक निस्वार्थी आई आहे त्या लेकराची आणि मला त्या लेकरांना एक आईचं आणि बापाचं प्रेम द्यायचं आहे मला आणि त्यांना खुश ठेवायचे, त्यांच्या आयुष्यात कशाची कमी नाही भासली पाहिजे. म्हणून मी जगाचा त्रास सहन करत फिरते. मी कशी बी जगू द्या, पण माझ्या लेकरासाठी जगते, ही खूप मोठी गोष्ट आहे. माझी लेकरं सांभाळते, त्यांना काहीच नाही कमी पडू देत, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझे मुलं अशा शाळेमध्ये शिकतात जिथं मी त्यांची बरोबरी सध्या कधी करू शकत नाही, तिथं माझे मुलं शिकतात. गोष्टीचा अभिमान आहे मला. ज्या शाळेत मला असं वाटलं होतं की मी या शाळेत कधी शिकू शकत नाही, तेवढंच देवानं मला एक रस्ता दिला की मी त्या त्या शाळेत माझे मुलं शिकायला लागले. चला, जगदुनिया जगू देना, प्र पर्सनॅलिटीवर जळत्यात ना माझ्या. माझा चांगुलपणा देखवत नाही आहे कोणाला, <laughs> सांगताना सध्या वाईट वाटते मला. तर हा आपला कंटेंट होता आजचा ओरिजिनल. खूप दिवसानंतर हे माझ्यासोबत घडलं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. पुढं बघूयात काय होतंय ती, भेटत राहू. आणि तुम्ही पण सावध राहा मुलींनो, जे माझ्यासारखं आयुष्य जगताय. कुणाकुणापर्यंत हा व्हिडिओ पोहोचन की नाही पोहोचन माहीत नाही, पण प्रयत्न केला आहे, पोहोचावी विनंती आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओतून असं वाटत असेल पुष्पा योग्य बोलते, तर कमेंट करा आणि मला नक्कीच मार्गदर्शन करचाल, नक्कीच चांगले कमेंट्स करताल आणि चांगला रिस्पॉन्स येईल. आणि तुम्हाला पण ह्या व्हिडिओतून असं वाटेल की हा खरंच बाहेरची दुनिया वाईट आहे. आणि राहिला प्रश्न त्या नराधमाचा, त्याला लय आनंद होतोय असं माझ्यासोबत काही झाल्यावर भरपूर, कारण तो प्रत्येक व्हिडिओ बघतो, तो माझं वाईट बघण्यात वाईट चिंतण्यात टपलेला आहे. तर असं त्याला मला माझा जीव संपवायचा होता, मला मारायचं होतं, मला राग बनवायचं होतं, त्याच्या हाताने त्याला अग्नी द्यायची होती मला. त्यामुळं त्यांनी माझा सूड उगवला. सूड उगवण्यासाठी माझ्यासोबत नाही ते छळ केला, घटस्फोटासाठी नाही ते छळ केला. आणि त्या छळाला कंटाळून आईबापाचं घर गाठलं आणि दोन लेकरं पण होऊ दिले, का तर नांदायचं होतं. फार वाईट केलं हा माझ्यासोबत, म्हणून.